कर्मवीरांच्या पाऊलखुणांवर चालणारे नेतृत्व ॲडव्होकेट नितीन बाबुराव ठाकरे. ॲडव्होकेट नितीन बाबुराव ठाकरे उर्फ भाऊ हे सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय, शैक्षणिक व विधी क्षेत्रात सक्रिय असलेले बहुआयामी व्यक्तिमत्व आहे. वडील, आजोबा व पणजोबा यांच्या कार्याचा समृद्ध वारसा त्यांना लाभला असून समाजकार्य आणि मराठा विद्याप्रसारक समाजसंस्थेविषयीचा प्रगाढ आस्थाभाव त्यांच्या व्यक्तिमत्वाचा अविभाज्य भाग आहे. हा वारसा कर्मवीर ॲडव्होकेट बाबुराव गणपतराव ठाकरे, कर्मवीर पांडुरंग महादेव उर्फ अण्णासाहेब मुरकुटे आणि सत्यशोधक चळवळीचे कार्यकर्ते विठ्ठल सखाराम गाढवे यांच्याकडून चालत आलेला आहे. कर्मवीरांचा वारसा, जबाबदारीची जाणीव. व्यवसायाने वकील असले तरी शिक्षण क्षेत्रात कार्य करण्याची विशेष ओढ ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांना आहे. वडील व आजोबांच्या पावलावर पाऊल ठेवत दर्जेदार शैक्षणिक कार्य घडावे ही त्यांची तळमळ आहे. त्यांचे वडील कर्मवीर ॲडव्होकेट बाबुराव गणपतराव ठाकरे हे एकोणावीसशे एकसष्ट ते एकोणावीसशे चौऱ्याऐंशी या कालावधीत मराठा विद्याप्रसारक समाजाचे दीर्घकाळ सरचिटणीस तर एकोणीसशे ब्याण्णव ते एकोणीसशे सत्त्याण्णव या काळात संस्थेचे अध्यक्ष होते. त्यांच्या कार्यकाळात नाशिक जिल्ह्यात संस्थेचा मोठ्या प्रमाणावर विस्तार झाला आणि संस्थात्मक शिस्तीला भक्कम अधिष्ठान मिळाले. त्यांचे आजोबा कर्मवीर अण्णासाहेब मुरकुटे हे एकोणावीसशे तेहतीस ते एकोणावीसशे चाळीस व एकोणीसशे एकोणपन्नास ते एकोणीसशे छप्पन्न या काळात मराठा विद्या प्रसारक समाज व उदाजी मराठा वसतिगृहचे सेक्रेटरी होते. तसेच एकोणावीसशे चौवेचाळीस ते एकोणावीसशे अठ्ठेचाळीस या काळात त्यांनी खजिनदार म्हणून संस्थेची आर्थिक घडी मजबूत केली. निरलस समाजसेवेचा आदर्श त्यांनी समाजासमोर ठेवला. सत्यशोधक परंपरेचा ठसा. ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांचे पणजोबा विठ्ठल सखाराम गाढवे हे सत्यशोधक समाजाचे निष्ठावान कार्यकर्ते होते. एकोणीसशे बारा साली नाशिक येथे भरलेल्या सत्यशोधक समाजाच्या अधिवेशनात त्यांनी सक्रिय सहभाग घेतला होता. मराठा विद्या प्रसारक समाजाच्या स्थापनेपासून ते संस्थेचे क्रियाशील सदस्य व खजिनदार होते. एकोणावीसशे चौदा ते एकोणावीसशे अठ्ठावीस या काळात सदस्य तर एकोणावीसशे एकोणतीस ते एकोणीसशे चौतीस या काळात खजिनदार म्हणून त्यांनी महत्त्वपूर्ण योगदान दिले. संस्थांपैकी टेक संस्थापकांपैकी एक असलेले विठ्ठलराव गाढवे हे खरे कर्मवीर होते.
या अर्थाने ॲडव्होकेट नितीन बाबुराव ठाकरे हे कर्मवीरांचे खरे वारसदार आहेत. कर्मवीर रावसाहेब थोरात, काकासाहेब वाघ, भाऊसाहेब हिरे, अण्णासाहेब मुरकुटे, विठ्ठलराव गाढवे, ॲडव्होकेट बाबुराव ठाकरे, ॲडव्होकेट विठ्ठलराव हांडे, नारायण आबा सोनवणे, श्रीमंत राजे धैर्यशीलराव पवार, दुलाजी नाना पाटील, मालोजीराव मोगल हे त्यांचे आदर्श आहेत. त्यांच्या विचारधारेवर चालणे हा त्यांचा जीवनधर्म आहे. संस्थेवरील निष्ठा आणि नेतृत्वाचा ठसा. संस्थेचे आद्य संस्थापक, कर्मवीर, हितचिंतक, देणगीदार, ज्येष्ठ सभासद तसेच आजी माजी शिक्षक, प्राध्यापक, प्राचार्य व सेवक यांच्याविषयी त्यांच्या मनात अपार श्रद्धा व स्नेहभाव आहे. या सर्वांच्या त्यागातूनच मराठा विद्या प्रसारक समाज नाशिक ही संस्था घडली व वाढली असा त्यांचा दृढ विश्वास आहे. दोन हजार दोन ते दोन हजार सात या काळात उपसभापती, दोन हजार सात ते दोन हजार बारा व दोन हजार बारा ते दोन हजार सतरा या कालावधीत सभापती म्हणून कार्य करताना त्यांनी आपल्या कामाचा अमीट ठसा उमटविला. त्यांच्या कार्याची दखल घेत सभासदांनी दोन हजार बावीस ते दोन हजार सत्तावीस या कालावधीसाठी त्यांची सरचिटणीसपदी मोठ्या मताधिक्याने निवड केली. वकील संघ, साहित्य व सांस्कृतिक योगदान. कर्मवीर ॲडव्होकेट बाबुराव ठाकरे यांनी नाशिक वकील संघाचे अध्यक्षपद तब्बल पस्तीस वर्षे बिनविरोध सांभाळले. त्यांच्या पश्चात गेली दहा वर्षे ॲडव्होकेट नितीन ठाकरे हे अध्यक्ष म्हणून कार्यरत असून त्यांच्या नेतृत्वाखाली नाशिक वकील संघाचा लक्षणीय विस्तार झाला आहे. नाशिक जिल्हा न्यायालयालगतची पोलीस खात्याची जमीन न्यायालयासाठी मिळवून देणे हे त्यांचे महत्त्वाचे योगदान आहे. साहित्य व कलाक्षेत्राची त्यांना विशेष आवड आहे. अठ्ठावीस ते तीस जानेवारी दोन हजार पाच दरम्यान मराठा विद्या प्रसारक संस्थेच्या आवारात भरलेल्या अठ्ठ्याहत्तराव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या आयोजनात त्यांनी उपसभापती म्हणून कोषाध्यक्ष, संयोजक, नियोजन व निधी संकलन समित्यांची जबाबदारी यशस्वीपणे सांभाळली. संमेलन स्मृती या ग्रंथाच्या संपादनात त्यांचे मौलिक सहकार्य लाभले. महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या नाशिक रोड शाखेचे ते अध्यक्ष असून यशवंतराव टेक यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान नाशिक शाखेचे अध्यक्षपदही त्यांच्याकडे आहे. संयमी, मूल्यनिष्ठ आणि कणखर व्यक्तिमत्व. एक सज्जन, सरळमार्गी, मितभाषी व निगर्वी व्यक्ती अशी समाजात त्यांची ओळख आहे. शैक्षणिक, सामाजिक व सांस्कृतिक मूल्ये जपणारे, समाजाविषयी जिव्हाळा बाळगणारे हे नेतृत्व आहे. निर्व्यसनी, शुद्ध शाकाहारी, मदतनीस तत्पर व माणसे जोडणारा स्वभाव ही त्यांची वैशिष्ट्ये आहेत. शांत, संयमी पण कणखर नेतृत्व ही त्यांची टेक पण कणखर नेतृत्व हीच त्यांची खरी ओळख आहे. मराठा विद्या प्रसारकचे शिल्पकार ॲडव्होकेट बाबुराव ठाकरे या ग्रंथाच्या संपादनात त्यांनी संपूर्ण स्वातंत्र्य व प्रेमळ सहकार्य दिले. नाशिक पदवीधर मतदा टेक नाशिक पदवीधर मतदारसंघातील निवडणूक तसेच मराठा विद्या प्रसारक संस्थेतील निवडणुकांमध्ये पराभवाला न खचता त्यांनी नव्या आत्मविश्वासाने लढा दिला आणि दोन हजार बावीसमध्ये परिवर्तन घडविले. अनेक पुरस्कारांनी त्यांचा गौरव झाला आहे. वडील आजोबांच्या संस्कारांचा ठेवा जपत कर्मवीरांच्या पाऊलखुणांवर चालणारे हे नेतृत्व भविष्यात संस्थेला नवे शिखर गाठून देईल असा विश्वास वाटतो. प्राचार्य डॉक्टर बाळासाहेब गुंजाळ, सेवानिवृत्त प्राध्यापक.